मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव बकासूर सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
खूप दिवसातनं मैदानात आलाय.
हो. गप्पे.
का हो?
काय नाही, निवांत. काय घरी थोडी कामं चालू होती त्यामुळं नव्हतो.
कामं चालू होती काय?
हम्म.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
सचिन राजकुमार कोंढाळकर.
गाव आपलं?
गुळूंचे.
गुळूंचे.
हम्म.
आज कोणाला घेऊन आलाय?
कबीर आणि सोन्या.
कबीरा. कसं काय नियोजन आहे?
नियोजन एक नंबर आहे.
किती वेळ गटात बांधणार आहे?
अं, आता पाव- पावती बघून सांगतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
हा कोण आहे?
सोन्या.
हा सोने आहे का?
कबीरा गाडी.
कबीरा उतरतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
लहान ड्रायव्हर कोणचे.
आज कोणाला घेऊन आलाय?
कबीर आहे.
कबीरा. किती वेळ गटात पाहणार आहे?
शेटने सांगितलं अजून सांगते.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रवी चव्हाण.
गाव आपलं?
बुध.
आज कुणाला घेऊन आलाय?
शाहीर.
मित्रांनो, भूतकरांचा शाहीर सुद्धा या चोराड.
परतरवाडी. अनिकेत जगदाळी फौजी यांचा शाहीर घेऊन आलोय.
हा कोणाचा आहे? अं, म्हणजे मालकाचं नाव काय?
अनिकेत जगदाळी फौजी.
फौजी शाहीर. कितव्या गटात पाहणार आहे?
अनिकेत कितव्या गटात आहे ना?
अजून नाही काय चाललं बघ.
अजून नाही काय कळलं, बैलवाल्यांचं काय सांगितलं नाही अजून त्यांनी आम्हाला.
शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
अनिकेत दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
तकदीर आणि शाहीर आणलं त्यांनी. शंभू.
हा तकदीर आहे का?
हा, तकदीर आहे.
कसं काय नियोजन आहे त्याचं?
ते तकदीर आणि ते वासरू आहे आपलं घरचंच आहे वासरू. शंभू.
अं, काय नाव आहे त्याचं?
शंभू नाव आहे ना, तकदीर आहे.
हा इकडे तो आहे का?
हा, हे सतीश मन्ने राजापूर यांचा तकदीर.
घरचंच का हो आज?
हो, घरचाच साज.
किती गटात पाहणार आहे?
ही चाळीस मध्ये पाळणार आहे ते.
चाळीस मध्ये.
हा, चाळीस.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदित्य देशमुख.
गाव आपलं?
सिद्धेश्वर कुरवले.
आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
मित्रांनो, सिद्धेश्वर कुरोलीकरांचा लक्ष सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
काय ते पुण्याचं वासरू आहे.
पुण्याचं वासरू शिवाय दुसरा आहे.
हम्म. नाही ना, दुसरं.
कितव्या गटात पाहणार आहे?
काय दोन तीन चिठ्ठ्या आहेत त्या, पाचव्या पाचव्या ते काय, दहाव्या ते काय आणि सतराव्या ते काय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आशुतोष.
गाव आपलं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. लांब आलाय?
लांब आलोय.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
रायफल.
कसं काय नियोजन लावलंय आज?
चांगलं नियोजन आहे आजचं.
कितव्या गटात पाहणार आहे?
अजून माहीत नाही, चौतीस मध्ये पाळणार आहे वाटतं.
चौतीस मध्ये.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
स्मित वलेकर.
गाव आपलं?
उंबरमाळे.
कुठं आलो?
उंबरमाळ पुशाव.
पुसेगाव. आज कोणाला घेऊन आलाय?
सरजाला.
मित्रांनो, पुसेगावकरांचा सर्जा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
नियोजन बाजी झऱ्याचा.
झऱ्याचा बाजी. कितव्या गटात पाहणार आहे?
दुसऱ्या.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संग्राम सुतार.
गाव?
किल्ले मच्छिंद्रगड.
आज कोणाला घेऊन आलाय?
चिमणराव.
मित्रांनो, चिमणराव सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
हा इथलाच बैल आहे. मा माळशिरस.
या गावचाच? अं, कोणावर नियोजन केले?
हा.
अं, बैलाचं नाव काय?
चिक्या.
चिक्की आणि चिमणराव एकाच राशीची पाळणार आहेत.
हा.
कितव्या गटात?
बाराव्या गटात.
आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला. जावेद भाई नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज अं, सर्जाला आणलाय.
हो, आणलंय.
कसं काय नियोजन केलंय आजचं?
कचरेवाडीचं सुंदर.
कचरेवाडीचा सुंदर. कितव्या गटात पाहणार आहे?
तारखे तिसऱ्या गटात.
तिसऱ्या गटात. आणि तास क्रमांक?
सहा नंबर.
सहा नंबर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग तुझं.
आर्यन.
गाव आपलं?
कुंडल.
कुठं आलं?
सीत सांगलीकडे. पोलीस.
पलूस सांगली. आज कोणाला घेऊन आलाय?
बादशाला.
बादशाह.
कुंडल.
कुंडलकरांचा बादशाह.
बादशाह.
कसं काय नियोजन केलंय आजचं?
नेरल्या मैदानात गट पास केलेला तेच वासर आहे.
बस.
अ, कोणावर केलेलं गटपास?
ते लिंबाचं वासर आहे.
लिंबाच. शरद ड्रायव्हर.
हा हा.
शरद ड्रायव्हर.
किती गटात पाहणार आहे?
गट काय माहित नाही.
काय माहित नाही.
आज सगळे शाळेला सुट्टी, त्यामुळे सगळे आलाय काय?
होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओंकार पवार, रहिमतपूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज बिरजा आणि रुद्रा.
हा कोण आहे?
हा रुद्रा.
हा रुद्रा आणि तो बिरजा. कसं काय नियोजन आहे? का घरचीच गाडी?
नाही नाही, त्याचं नियोजन केलेलं आहे.
अं, कोणावर केलंय काय?
ते आमचे नाव्याचे पक्का नाहीत, त्यांच्या बैलावर आहे.
अं, काय नाव आहे त्यांच्या बैलाचं?
अं, नाव माहीत नाही, वासरू आहे.
वासरू आहे काय?
हम्म.
कितव्या गटात बांधणार आहे?
गाडी सातव्या गटात पळणार.
आणि हा रुद्र?
हे- याचं अजून नाही काय नियोजन.
नियोजन आहे आपलं मैदान अं, हे करायला आणलंय. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पैलवान सनी भयाकरचे फलटण.
फलटण. आज कोणाला घेऊन आलाय?
गुरुन इंद्रा, घरची गाडी.
हा कोण आहे?
हा गुरु आहे.
हा गुरु.
त्यो इंद्रा. घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
किती वेळा गटात पळणार आहे?
नवव्या.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
प्रशांत भोसले.
गाव आपलं?
शिरंबे.
शिरंबे. आज कोणाला घेऊन आला?
बाजा.
मित्रांनो, शिरंबेकरांचा बाजा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन लावलंय आजचं?
नियोजन आमच्या भावाने लावले.
दादांनी लावलंय का? दादा, काय सांगायला, कसं नियोजन लावलंय?
शाहिदभाई मुलानी हॉटेल नातेपुते त्या दिवशी अं, दोन नंबर केला ते वासरू आहे.
दोन नंबर केलेलं ते वासरू.
हां,
किती वेळ गटात पाहणार?
पंचवीस.
शुभेच्छा तुम्हाला. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं हरण्याचं?
हो, आज हरणे. नियोजन आज चांगलं आहे. नवीन खरेदी आहे आणि त्या खरेदीला आपण दिलेला पुष् पुष्पराजला.
हा, पुष्कराला पहिल्यांदाच जोडी पाहणार आहे.
पहिल्यांदाच पळू राहिले चांगल्यापैकी. वासरू ओपनला मी पलताना बघितलेला आहे. त्या बेसवर बोला आपण दुसऱ्या मैदानाला त्याला देऊ.
किती वेळ गटात पाहणार आहे?
अजून गट फिक्स नाही, तेच मालक अजून पोचले नाही त्याला घेऊन.
हा,
ते आल्याच्या नंतर डिस्कस करू.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
Thank you.
नमस्कार. नाव सांगा तुमचं.
नमस्कार नमस्कार. माझं नाव नारायण सोनवणे.
आज अर्जुनला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं अर्जुनचं?
हो दादा.
का ताईंनीच केले?
नियोजन तर काय ताईनंच केलेलं नियोजन पूर्ण.
ताईंनी केले.
हो.
किती वेळ गटात पळणार आहे?
अं, काय ताईचे ते आता आहेत चिठ्ठ्या, चार पाच चिठ्ठ्या आता.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज विराटला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं विराटचं?
हो. घरचीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी पाहणार आहे.
हो.
किती वेळ गटात पाहणार आहे?
आता एक आठमध्ये, एक अकरामध्ये, बघू अजून.
खूप दिवसात ना इकडे घाटावर आलाय.
हो, जरा आजारात होता त्यामुळे म्हणून.
आजार आता आता कसं काय विराट कसं काय?
एकदम आता व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
आणि इथनं पुढची जी मैदान आहे त्या मैदानात पण असणार आहे का?
हो.
म्हणजे साधारण किती तारखेपर्यंत तुम्ही इकडे, का दिवाळीपर्यंत?
दिवाळीपर्यंत.
आणि नंतर मग परत आपल्या गावाला जाऊन दिवाळी करून परत येणार.
हो, परत गावी जाणार. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ओमकार दादा नमस्कार.
नमस्कार.
आज शिवायला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं शिवायचं?
हो. घरचीच गाडी आपली, शिवाय आणि विराट.
शिवाय आणि विराट
हो, भरपूर वेळा पळलेली आहे. जेवढ्या वेळा पळली तेवढ्या वेळा गुलालात आहे. आज पण भरपूर दिवसांनी गाडी परत एकत्र आणली.
किती वेळा गटात पळणार आहे?
आठ किंवा अकरा दोनपैकी एकात.
आठ किंवा अकरा मध्ये.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.